हॅलो मैत्रिणींनो, आणि जे आपले नियमित व्ह्युअर्स आहेत ते तर व्हिडिओ कुठून बघतात? तुमच्याकडे पाऊस पडलेला आहे का? आमच्याकडे तर खूप सारा पाऊस आहे. काल तर चक्क वीज पडलेली आहे एका बंगल्यावरती. तर असा खूप मुसळधार पाऊस चालू आहे. तुम्हाला कसा पाऊस आवडतो मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर असा पाऊस आवडतो की अजिबात विजांचा कडकडाट आणि मोठा आवाज, म्हणजे वादळी वाऱ्याचा पाऊस मला आवडत नाही. एकदम शांततेत जो पाऊस चालतो ना त्याचा आनंद घ्यायला खूप भारी वाटतो. तर बघा आमच्या घरासमोर आहे ना अशा पद्धतीने एकदम हिरवळ झालेली आहे. आणि आमच्या पोरी ज्या आहेत, आमच्या निधी आणि विधी, त्यांचा हा पहिलाच पाऊस. आणि त्या बघा आत्ता थोडासा चालू झाला होता तेव्हाच त्यांनी पावसाचा आनंद घेतलेला आहे. आणि किती उत्सुकतेने बघा ना त्या मस्त खेळतात ते बघा, पुढं पुढे यायचा प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही कुठून व्हिडिओ बघता नक्की कमेंट करून सांगायचा आहे. Bye bye.